विधानसभेचा निकाल आज पार पडलाय आणि आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एक धक्कादायक निकाल समोर आलेला आहे. अगदी निसटत्या मतांनी देवदत्त निकम यांचा पराभव झालाय. तर काय सांगाल साहेब, तुम्ही थोड्याशा मतांनी पराभूत झालात.
हा जरी कागदोपत्री हा झालेला पराभव आहे, परंतु जनतेच्या मनामध्ये खरा आमदार हा देवदत्त निकमच त्या ठिकाणी राहिला. याचं कारण की देवदत्त निकम गोरगरीब शेतकऱ्यांकरता ज्या पद्धतीनं गेले पंचवीस तीस वर्ष लढतोय आणि हे लोकांनी मतदानामध्ये दाखवून दिलं. पंधराशे मतांनी जरी माझा पराभव त्या ठिकाणी झालेला असला तरी राज्याच्या राजकारणात पंचवीस वर्ष जे मंत्री म्हणून राहिले, मोठमोठाली पदं मिळाली, आज ते जरी पंधराशे मतांनी जिंकले असले तरी त्यांना विजय साजरा करता येत नाही. याचं कारण की आम्हा पैसा मतदारांना त्यांना पहिल्यांदा गेल्या सात निवडणुका झाल्या, कधीही त्यांना खर्च करायला नाही, पण यावेळी हजारो रुपये एका एका मतदाराला त्या ठिकाणी त्यांनी दिले आणि कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी उधळले.
हम्म.
मग संस्थांचे पैसे असतील, मंदिराला पैसे दिले, सभामंडळ पाईपलाईनी करून दिल्या लोकांना, पाईपलाईनी एका एका दिवसात दोन दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी. आणि अशा पद्धतीनं आम्ही दाखवून आणि दुसऱ्या बाजूला की माझ्या नावात साधर्म्य असणारा दुसरा देवदत्त निकम एक पुण्याचा उमेदवार आणला आणि त्याला ट्रम्पेट चिन्ह घेतलं आणि त्याला तीन हजार मतं तिथं ती गेली.
हम्म.
त्यामुळं ही निवडणूक जरी ते निवडून आले असले तरी ज्या पद्धतीनं जनतेचा हा केलेला विश्वासघात आहे असं मी म्हणतो.
रणनीती रणनीती जी होती त्याच्यामध्ये तुम्ही कमी पडलात का?
नाही, रणनीती म्हणजे आता असे आहे, त्यांच्याकडे सगळ्या यंत्रणा होत्या. साखर कारखान्याची दोन साखर कारखान्यांचे सगळा स्टाफ, बँकेचा स्टाफ, त्याप्रमाणे ज्यांची ज्यांची मुलं किंवा ज्यांना ज्यांना त्यांच्यापासून आर्थिक लाभ होते असे सगळे त्यांच्या समेत होते. आमच्याकडे कुठलीच यंत्रणा नव्हती, आमच्याकडे फक्त माणसं होती, साधीच होती गाव पातळीवर.
नाही, पण तुम्ही ट्रम्पेट जे होतं ते लोकांना सांगण्यात कमी पडले का? ट्रम्पेट आपलं नाही, ते देवदत्त निकम आपण नाही, हे सांगण्यात कमी पडले का तुम्ही?
नाही, आता तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह गेले लोकसभेला लोकांपर्यंत पोहोचवलं होतं आम्ही.
हम्म.
पण आपण जर मागच्या लोकसभेचा पाच सहा महिन्यापूर्वीचा जर त्या तिथला जर रेकॉर्ड काढला आणि आत्ताचा जर रेकॉर्ड काढला तर त्यांनी गाव टार्गेट केले मोठमोठाले आणि पैसा फक्त त्यांच्या ध्यानात आलं का लोक आपल्या समवेत नाहीत.
हम्म. हम्म.
ज्या मोठमोठ्या सभा झाल्या आमच्या आणि त्याच्यामध्ये किंवा ज्या गावात आम्ही जातो त्या आमच्या समवेत लोकांना टॅप करून दबाव तंत्राचा वापर, त्याच्या घरी जाऊन तुझं हे असे तुझं ते तसे भीती दहशत निर्माण करून हे निवडणूक त्यांनी जिंकली असं मी म्हणतो.
हम्म. एकोणीसच्या एकोणीसच्या निवडणुकीत तुम्ही दिलीप वळसे पाटलांचे प्रचार प्रमुख होतात, मग त्यावेळच्या प्रचारामध्ये आणि यावेळच्या प्रचारामध्ये वळसे पाटलांचा काय फरक होता?
आता त्यांच्याकडे मुद्दाच नव्हता. त्यावेळी विकास हा मुद्दा होता, आता मुद्दा फक्त पैसा. पैशावरती निवडणूक त्यांनी त्या ठिकाणी जिंकली. जर एवढं सरळ सरळ होतं त्यांनी देवदत्त निकम नावाचा उमेदवार उभा करायला नको होता. माझा फॉर्म निवडणुकीमध्ये बाद करण्याचा प्रयत्न केला, तिथं यश मिळालं नाही आणि नावा साधर्म्य आणि ते चिन्ह त्याच उमेदवाराला देण्यात आलं. दुसरा एक निकम एक उभा करण्यात आला. एकूण तीन निकम त्याच्यामध्ये होते. आता त्यांच्या नावाच्या आडनावाचे काही उमेदवार नव्हते का? आपल्याला ते करता येतं, पण आमचं म्हणणं आहे का लढायचं असेल तर सरळ सरळ त्या ठिकाणी लढा.
निवडणूक होण्याआधी तुमची हवा जास्त होती, ती हवा पाहून रणनीती त्यांनी बदलली आणि त्याच्यात तुम्ही फसले का?
मी तुम्हाला मागाशी सांगितलं की त्यांनी लोक टार्गेट त्या ठिकाणी केली आणि दबाव तंत्राचा मोठा वापर त्या ठिकाणी करण्यात आला. हा यांच्या समोर येते तर त्याचे कुठं अडचणी तो येऊ शकतो, मग तशा पद्धतीनं त्याच्यावरती दबाव आणण्यात आला. कोणाचा पाहुणा तिथं कामाला असेल, कुठं काय असेल, मग तुला इकडं त्रास होईल तिकडं त्रास होईल, अशा पद्धतीचं दबाव तंत्र मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी वापरलं. सत्य आहे, आम्ही त्या सत्याच्या बरोबर आहोत. आणि आमचं एक मी सांगितलेलं आहे, माझं काय व्हायचं असेल तेव्हा मी त्याला अजिबात घाबरत नाही, पण मला लढायचं गोरगरीब लोकांसाठी मी लढत त्या ठिकाणी राहणार. त्याच्यामुळं जो मुद्दा आम्ही आहेत, कारखान्याचे जे विषय आहेत त्याच्यापासून आम्ही मागे हटणार नाहीत.
म्हणजे तुम्ही ज्या तक्रारी केल्या होत्या,
बँकेचे आम्ही जे जे विषय मांडले त्याच्यावरती ते आम्ही ठाम आहोत त्या ठिकाणी, त्याच्यात आम्ही तसभर मागे हटणार नाही त्या मुद्द्यांवर.
तुमचे सहकारी जे आहेत, तुमच्या प्रचारात जे प्रमुख होते, त्यांची गावं टार्गेट केली, त्या गावांमध्ये तुम्हाला मताधिक्य भेटलं नाही, त्यामुळे गणित बिघडलं का तुमचं?
हो, तसं त्यांनी गावात मी तुम्हाला सांगितलं मोठमोठाली गावात टार्गेट त्या ठिकाणी केली आणि तिथं बाकी काय नाही, जेवणं घालणं लोकांना आणि पैसे वाटप याच्यापेक्षा दुसरं त्यांनी काय नाही केलं. आणि कारखान्यातले संस्थांचे पैसे मोठ्या प्रमाणामध्ये उधळले आणि यंत्रणा त्या ठिकाणी उधळली.
एक लाख
आता लोकांना आम्ही जे मुद्दे सांगितले, काल परवाच पाहिलं, आता कारखान्याचं लेट चालू केला, ज्या लोकांची अक्षरशः ऊस जळाली होती लाकडाच्या लाकडं त्या ठिकाणी झाले आहेत.
हम्म. हम्म.
आणि मी तुम्हालाही सांगतो, जे आम्ही निवडणुकीच्या वेळी बोललो ती वस्तुस्थिती यावर्षी निर्माण होणार आहे, आम्ही त्याच्याकरता लढत राहू.
एक लाख लोक तुमच्या सोबत आहेत, एक लाख चार हजारापर्यंत, मग त्या लोकांसाठी आता तुम्ही पुढे काय करणार आहात?
माझा कार्यक्रम चालू झाला, मी उद्यापासून पुन्हा जनतेच्या दारात आहे तसा आहे, लोकांची सेवा करण्याकरतायत.
ते निवडून आलेले आहेत. त्यांनी लोकांच्या सेवेकरता यावं. जनता ठरवेल आता देवदत्त निकम जादा पळतो का वळसे पाटील जादा पळतात हे ठरवतील लोक.
देवदत्त निकम आम्हाला कोणत्या निवडणुकीत दिसतील पुढे?
देवदत्त निकम हटणार नाही, तो लढणार आहे. निवडणुका येतील जातील, पण मी लोकांच्या सेवेत अठरा तास आहे. मी म्हणत नाही मी चोवीस तास, माझं पहिल्या मी अठरा तास लोकांच्या सेवेमध्ये आहे.
हे होते देवदत्त निकम. त्यांनी पराभवानंतरही लोकांच्या सेवेमध्ये मी तत्पर आहे, उद्यापासून कामाला सुरुवात करणार आहे हे जाहीर केलेलं आहे. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पहा vastav Marathi.